परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज यांच्या प्रवचनातील काही भाग अमृतबिंदू स्वरूपात. शीर्षक: श्रीपाद मध्वाचार्य यांच्या बालपणातील गोष्टी.
In Pajakkshetra lived uh, Madhyageha Bhatt, who was a great Brahmin, and his wife Vedavati.
श्रेष्ठ ब्राह्मण मध्यगा भट्ट आणि त्यांची पत्नी वेदवती पजाका क्षेत्रामध्ये राहत होते.
They had no children.
त्यांना अपत्य नव्हते.
In course of time, they had two sons.
कालांतराने त्यांना दोन मुले झाली, पण त्यावेळी ते खूप तरुण होते.
When they were very young, they died.
ते मरण पावले. त्यांना एक मुलगी होती, पण त्यांना एका मुलाची आस होती.
They had one daughter, but they yearned to have a son, not just for family purposes, because Krishna in the Paramatma is within the heart of everyone, and he orchestrates and stages the appearance of great personalities.
फक्त कौटुंबिक उद्देशासाठी नव्हे, कारण Krishna हे परमात्म्याच्या रूपाने प्रत्येकाच्या हृदयात आहेत. मध्यगा भट्ट आणि Vedvati खास करून प्रार्थना करीत, पूजा करण्यासाठी आणि भक्तिपूर्वक स्वतःचे हृदय आणि जीवन समर्पित करण्यासाठी अनंतेश्वर मंदिरामध्ये नियमित जात असत.
So they, they had this deep longing to have a son in the service of the Lord.
कधीही आशा न सोडता त्यांनी हे बारा वर्ष केले. भगवान अनंतेश्वराच्या आनंदासाठी ते ही सेवा करत होते.
And they didn't take it cheaply. They understood it was dependent on a higher power, because they wanted to serve the Lord, who is that higher power, through having a son.
Ananteshwar हे भगवान नारायण आहेत. मध्यगा रोज पजाका क्षेत्रापासून Anant अनंतेश्वराच्या मंदिरात जात असत आणि तासनतास घालवत असत.
So they decided to perform tapasya.
आणि शेवटी परमेश्वरांनी स्वेच्छेने त्यांच्या प्रेमळ भक्ताला पाठवले.
They were doing all sorts of fasting, pujas, orienting practically their entire attention of life for this purpose.
मध्वसंप्रदायामध्ये असे समजले जाते की Vayudev तीन वेळा प्रकट झाले. त्रेतायुगामध्ये ते हनुमान म्हणून प्रकट झाले, द्वापार युगामध्ये अर्जुनाचा मोठा भाऊ भीमाच्या रूपाने आणि कलियुगामध्ये ते Shripad मध्वाचार्यांच्या रूपाने प्रकट झाले.
Madhyageha Bhatt and Vedavati at the Ananteshwar temple especially, they offered their prayers, their devotion, regularly going there to do pujas,
ते मूल प्रत्येक दृष्टीने सुंदर आणि खूप आश्चर्यकारक होते. बारशाच्या कार्यक्रमाच्या वेळेस जेथे सर्व कुटुंब एकत्र आले होते आणि ब्राह्मण मंत्राचा जप करत होते, ते सर्व भक्तीने परिपूर्ण होते.
to surrender their hearts, their lives. They did this for twelve years, never giving up hope, because they were performing this service for the pleasure of Lord Ananteshwar.
मुलाला Vasudev हे नाव देण्यात आले. Madhvacharya यांच्या जीवनावर खूप कथा आहेत आणि पुस्तकेही लिहिली गेली आहेत.
Ananteshwar is Lord Narayan.
फक्त काहीच गोष्टी प्रसिद्ध आहेत. त्यांची भक्तीतील शक्ती, बुद्धी आणि शारीरिक क्षमता विलक्षण होती.
Madhyageha would go to the Ananteshwar temple every day from Pajakkshetra and spend many, many, many hours.
शेवटी ते त्या शक्तीचा विस्तार होते जे Hanuman आणि भीम म्हणून प्रकट झाले होते.
In the Madhva Sampradaya, it is understood that Vayudev appeared three times.
त्यांची आई बाहेर गेली होती आणि तिने वास वासुदेवच्या बहि बहिणीला सांगितले की कृपया मी दूर असताना याची काळजी घे. ते लहान बालक भुकेले असल्यामुळे रडू लागले आणि काय करावे हे बहिणीला कळाले नाही.
In Treta Yuga, he appeared as Hanuman. In Dwapara Yuga, as the elder brother of Arjuna, Bhima.
आणि ते एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्यांच्याकडे पुरेशी संपत्तीही नव्हती.
And in Kali Yuga, he appears as Sripad Madhvacharya.
त्यांचे पजाका क्षेत्रामध्ये केवळ एक छोटे घर होते, पण त्यांच्याकडे काही गायी होत्या.
The child was so beautiful, so wonderful in every way.
त्यांचे आईवडील चणा डाळ त्यांच्यासाठी भिजवत असत. हे गायींना खायला घालण्यासाठी खूप स्वस्त खाद्य होते.
Ceremony where the whole family came together and Brahmins were chanting mantras, filled with devotion.
तेथे गायीच्या खाद्याची मोठी रास होती, खूपच मोठी रास होती.
And the child was given the name Vasudev.
आणि त्या लहान बाळाने ती पूर्ण रास खाल्ली.
There are many stories and books written about the life of Madhvacharya.
मनुष्यासाठी ते पचवणे अशक्य होते. आणि जे आईचे दूध पिते त्या नवजात बालकाविषयी काय बोलावे?
Just a few very Well known for
आई परत आली आणि तिने विचारले, चणा डाळ कुठे आहे? आणि मुलीने सांगितले, वासुदेवने ती खाल्ली.
power of devotion, his intellect, and his physical strength as well were extraordinary.
म्हणून तिला पूर्ण खात्री होती की तिचा मुलगा मरणार आहे. कोणीही ते सर्व खाऊ शकत नाही. तिने तिच्या प्रार्थना आणि पूजा केल्या.
After all, he was an expansion of the same force that appeared as Hanuman and Bhima when he was crying.
Vasudev काहीच न करता फक्त हसत राहिला. त्याला जरासुद्धा अपचन झाले नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी आई वडील त्यांना सगळीकडे शोधत होते.
She didn't know what to do. He was hungry. They were just family.
आता तो कुठे गेला आहे?
They didn't have much wealth.
सूर्योदय होताच तो अदृश्य झाला आहे.
Home in Pajakshetra, but they had some cows, and parents would boil what's called horse gram.
कोणी म्हणाले की आम्ही त्याला पाहिलं आहे. नंतर ते वेड्यासारखे त्याला शोधण्यासाठी पजाका क्षेत्र गावामध्ये सर्वत्र फिरायला लागले. त्यांना सांगितले की साधारण सूर्योदयाच्या वेळी आम्ही एक मोठा बैल पाहिला जो जंगलात जात होता आणि व वासुदेवने बैलाच्या शेपटीला पकडले होते.
It's a very, very cheap food that you feed cows. And there was a big pile of it, giant pile of it. And the little baby ate the entire pile.
त्यांनी संपूर्ण दिवस त्याचा शोध घेतला, पण ते त्याला शोधू शकले नाहीत.
Cow food. It's impossible for humans to digest it.
अंततः सूर्यास्ताच्या वेळी बारा तासानंतर बैल परत आला आणि वासुदेवाने हसत बैलाच्या शेपटीला पकडलेले होते.
Just think of an infant baby who's just drinking the milk of a mother. So the mother came back and she said, "Where's the horse gram?"
यावेळी ते जवळपास तीन चार वर्षाचे होते.
And the daughter says, "Vasudev ate it all."
एकदा ते त्यांच्या मित्रासोबत खेळत होते आणि आईने त्यांना सांगितले, जा आणि तुझ्या वडिलांना सांग की जेवण तयार आहे.
She was sure her son was going to die.
म्हणून वासुदेव धावला.
Nobody can eat all that.
तो खूप वेगाने धावू शकला आणि आपल्या वडिलांना म्हणाला, जेवण तयार आहे.
And she did her prayers and her pujas. And Vasudev didn't, he was just smiling.
त्याचे वडील खरंच खूप अस्वस्थ दिसत होते.
Didn't have the slightest indigestion.
ते म्हणाले, मी घरी जाऊ शकत नाही, कारण मी शेतीसाठी गाय विकत घेण्यासाठी कर्ज घेतले होते आणि ज्या माणसाने मला कर्ज दिले होते ते मी परतफेड करावे ही त्यांची इच्छा आहे, पण माझ्याकडे त्याला देण्यासाठी काहीही नाही.
Another day when he was just a tiny little baby, the mother and father were looking all over for him. Where did he go? Right at sunrise, he disappeared. And somebody said that we saw him practically all over the village of Pajakshetra.
म्हणून तो आपल्या घराबाहेरच्या पायऱ्यांवर बसला आहे आणि जोपर्यंत मी त्याला पैसे देणार नाही तोपर्यंत त्याने काहीही खाण्यास नकार दिला आहे.
They were told that we saw around sunrise a giant bull.
या पद्धतीची संस्कृती त्यावेळेस होती.
And little Vasudev was holding on to the tail of the bull as the bull was going into the forest.
आज जर कर्ज देणारे लोकांबरोबर याप्रकारे वागले तर आपल्याला कोणतीही समस्या उद्भवणार नाही, बरोबर ना?
They were looking all day for him. They couldn't find him. Finally, right around sunset, twelve hours later, the bull comes back, and little Vasudev smiling, holding on to the tail.
न्यायालयीन खटले, mafia लोकांना फोन करतील आणि तुम्हाला तुरुंगात टाकतील. पण त्या दिवसात त्यांना हे करण्याची गरज वाटत नव्हती. ते फक्त यायचे आणि उपाशी राहायचे.
When he was just around three or four years old, he was playing with his friends.
आणि तो आपल्या घरचा पाहुणा आहे, जर तो उपाशी आहे तर मी कसा काय घरात जाणार आणि कसा काय खाणार?
And his mother told him that, go get your father, tell him lunch is ready.
त्यामुळे वासुदेवचे वडील जेवत नव्हते.
So little Vasudev ran, and he could run really fast,
जर त्याने उपवास केला तर वडीलही जेवणार नाहीत, ते घरी येणार नाहीत.
and told his father, lunch is ready.
ते त्या व्यापाऱ्याला जेवण देत होते, पण त्याने ते खाल्ले नाही.
Father looked really disturbed. He said, I cannot go home because I took a loan for farming purposes to buy a cow.
त्यामुळे वडीलही जेवू शकत नव्हते. म्हणून वडील म्हणाले, मी घरी जाऊ शकत नाही. त्यावेळी या प्रकारचा मोठेपणा लोकांमध्ये होता.
I took a loan some time back, and the person who gave me the loan wants me to pay him back, but I don't have anything to pay
तेथे त्याच्या घराजवळ एक चिंचेचे झाड होते. त्याच्या चिंचा खाली पडल्या होत्या. अजूनही ते तेथे आहे.
लहान वासुदेवने त्या चिंचा ओंजळी भरून घेतल्या आणि त्या त्यांना दिल्या.
So he's sitting on the steps outside of our house. He refused to eat anything until I pay him back.
आता वेगवेगळी मते आहेत. काही जण म्हणतात की त्या चिंचा सोन्याच्या नाण्यांमध्ये रूपांतरित झाल्या.
What kind of culture it was.
त्यानंतर त्या व्यक्तीने त्या घेतल्या, तो खूप आनंदी होऊन निघून गेला.
If debtors just did that to people today, there would be no problems.
काही मतांप्रमाणे जरी त्या चिंचेच्या झाडाच्या चिंचा असल्या तरी त्यांना अशा प्रकारे अर्पण केल्या की त्या व्यक्तीचे परिवर्तन झाले आणि तो आनंदी होऊन निघून गेला.
Court cases and call mafia people and put you in jail. But in those days, they didn't have to do that. They would just come and fast.
थोड्या वेळाने वासुदेवचे वडील मध्यगा भट्ट यांनी त्याला परतफेड करण्यासाठी पैसे आणले आणि जेव्हा ते त्याला पैसे परत करायला गेले तेव्हा तो म्हणाला, नको नको, तुमच्या मुलाने मला आधीच पैसे दिले आहेत, मी आणखी काहीही स्वीकारू शकत नाही, त्याने मला पूर्णपणे पैसे दिलेले आहेत.
And Vasudev's father, how could I go in and eat when he's fasting and he's a guest at our house? So he couldn't eat. His father had to fast. If he fasted, he little Vasudev and tamarind seeds fell.
दुसऱ्या एका प्रसंगात आई आणि वडील एका लग्नासाठी एका गावामध्ये गेले होते, जे येथून फार लांब नाही, आणि तेथे त्या गावात सर्व उत्सव चालू होते.
And little Vasudev, a handful of tamarind seeds, and now there's different interpretations.
अचानक Vasudev, जो खूप लहान होता, तो गायब झाला.
Some say that the tamarind seeds turned into gold coins.
आई वडील त्याला सर्वत्र शोध घेत होते, पण त्यांना तो सापडला नाही.
The temple was very happy and left.
आणि शेवटी ते लोकांना विचारू लागले की तुम्ही लहान मुलाला पाहिलं आहे का?
Others, even though they were tamarind tree seeds, they were offered in such a way that this person was transformed.
कोणी म्हणत तो या मार्गाने गेला, आम्ही त्याला काही तासांपूर्वी पाहिले.
So he left. He was really happy.
तेव्हा वडील त्या मार्गाने गेले.
And after some time, Vasudev's father, Madhyageha Bhatt, he got money to pay him back.
पुढे दुसऱ्या कोणाला तरी ते भेटले. माझा लहान मुलगा वासुदेवाला तुम्ही कुठे पाहिलं का? ते म्हणायचे, हो, तो या दिशेने पळत गेला.
And when he went to pay him back, he said, no, no, your son already paid me back.
शेवटी ते अनंतेश्वराच्या मंदिरात आले आणि ते लहान मूल अनंतेश्वराला वाकून अभिवादन करत होते.
I can't accept anything more. Fully paid me. On another occasion, the mother and father went to a marriage in a village not too far from here.
त्या मुलाने तेथे पोचण्यासाठी सोळा मैलाचे अंतर, अंदाजे पंचवीस किलोमीटर अंतर चालत एकट्याने पार केले होते.
And there was all festivities going on in the village.
जेव्हा वडिलांनी त्याला नमन करताना पाहिलं ते आश्चर्यचकित झाले.
And suddenly little Vasudev, who was a small, small child, disappeared.
कशा प्रकारे माझा लहान मुलगा हे कसे करू शकला?
He asked looking everywhere, but they couldn't find him.
त्यांनी विचारले, तू कोणाबरोबर आलास? तेव्हा Vasudev म्हणाला, भगवान.
And ultimately, they were asking people, did you see little boy?
ते नेहमी माझ्याबरोबर असतात. हे काही प्रमाणात वडिलांना जागृत केल्यासारखे झाले.
And somebody would say, he went that way. We saw him some hours ago.
वडिलांनी अनंतेश्वराला प्रार्थना केली की हे भगवान, कृपया माझ्या मुलासोबत नेहमी राहा, तो खूप चंचल आहे.
So father went that way and met somebody else. Did you see my little son Vasudev? They said, yeah, he was.
You were listening to Radhanath Swami on The Sacred Connect.